तर बीड परभणी मुद्द्यावरून शिवसेना खासदार संजय राऊत यांनी सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय. महाराष्ट्राची बदनामी म्हणजे मुख्यमंत्र्यांची बदनामी आहे असं म्हणत बीड खटला हा बीडच्या बाहेर चालवावा असं त्यांनी म्हटलेलं आहे. काय नेमकं राऊत म्हणाले तेही आपण पाहूया.
अर्थात लोकांच्या मनामध्ये शंका येऊ शकतात की खरोखर न्याय मिळेल का, खरा तपास होईल का. देवेंद्र फडणवीस हे फक्त बोलतायत की कोणालाही सोडणार नाही, पण आतापर्यंत देवेंद्र फडणवीस यांनी किती जणांना कसं सोडलंय आणि कसं अडकवलंय याचीच एक एस आय टी नेमली पाहिजे. हा इतका गंभीर विषय आहे. हा खटला बीड जिल्ह्याच्या बाहेरच चालला पाहिजे. पण अर्थात सरकार त्यांचं आहे, गृहमंत्री त्यांचा आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्रात इतरत्र जरी हा खटला चालला तरी न्याय मिळण्याची शक्यता नाही. तरीही मी असं मानतो की प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. आपण मुख्यमंत्र्यांवर सध्या विश्वास ठेवला पाहिजे.